प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरातील सीमा कालेकर यांच्या पुढाकारातून मैत्री ग्रुपतर्फे हळदी कुंकू कार्यक्रमातून प्रबोधनात्मक पाठ घेण्यात आले.
गेल्या 4 वर्षांपासून उमरगा शहरात महिलांनी एकत्र येऊन मैत्री ग्रुपच्या नावानं एक आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. या ग्रुपच्या माध्यमातून वर्षभरात सामाजिक बांधिलकी आणि भारतीय संस्कृतीचा ठेवा जपण्याचं महान कार्य या ग्रुपमधील सीमा कार्लेकर, श्रुती बडवे, प्रांजली कुलकर्णी आदींच्या पुढाकारातून होतंय. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट सपना चिंचोलीकर यांनी उपस्थित सर्व महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन करत त्यांच्यात जिद्द आणि नवचैतन्य जागृत करण्याचे प्रयत्न केले. तर सीमा कार्लेकर यांनी आजच्या स्त्रिया कुठे कमी पडतायत, काय कारणे आहेत, त्यासाठी कशा पद्धतीनं परिस्थितीवर मात करून देशात आपलं नाव करता येईल यावर सखोल मार्गदर्शन केलं. तर हळदी कुंकू करण्याचं आध्यात्मिक महत्त्व पाहिलं तर मकर संक्रांतीच्या काळामध्ये हळदी कुंकू करणं हे जीवाच्या दृष्टीनं जास्त लाभदायक असतं. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील श्री दुर्गा देवीचं अप्रकट तत्व जागृत होतं आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणं म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणं होय, असं पूजा बडवे यांनी यावेळी सांगितलं.
संक्रांतीनिमित्त मैत्री ग्रुपतर्फे सर्वांना मकर संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या शुभेच्छा. आणि आज प्रजासत्ताक दिनसुद्धा आहे, तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. तर आमच्या ग्रुपचा हा उद्देश आहे की आता या नवीन वर्षामध्ये हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा आमचा पहिला कार्यक्रम आहे. आणि याच्या अगोदर आम्ही नवरात्रामध्ये दांडियाचा कार्यक्रम जो म्हणजे उपक्रम राबवला तो अतिशय उत्तमरित्या पार पडला. त्यामध्ये देवीची उपासना झाली, त्याचबरोबर विरंगुळा झाला आणि एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर म्हणजे हा आमचा सार्वजनिक हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की म्हणजे हळदी कुंकू ही तर एक परंपरा, उत्सव हे आम्ही जपत आहे. त्याचबरोबर एक सामाजिक संदेश समाजामध्ये द्यावा हा एक आमच्या ग्रुपचा उद्देश आहे. आणि आमच्यापेक्षा जे मोठे आहेत, आता आमच्या सासूबाई म्हणा, आई, आजी ह्यांनी आमची संस्कृती जपली आहे आणि त्यांच्याकडूनच आता हा वारसा आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न करत आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.